तर मित्रांनो, असा पाऊस पडतोय ना, मजा येत नाही, कारण थोडं जर बारीक बारीक पाऊस आला कोण घरातून बाहेर पडायला मिळत नाही. आणि जर पाऊस नसेल तर सर्व पब्लिक बाहेर निघतं, मजा येते, मग माहोल बनतो एकदम मस्त. पण पब्लिकच नाही तर एकदम सामसूम पडलाय बघा, कोणच नाही. तर मित्रांनो, खूप पाऊस पडतोय, कोणाला घराच्या बाहेर निघून देत नाही बघा, एवढा पाऊस पडतोय. नुसता पिरपीर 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 लावून ठेवले आहे पावसाने. मित्रांनो, मार्केट पूर्ण सामसूम आहे, कोणच नाही मार्केटमध्ये असं पब्लिक. एवढा पाऊस पडतोय, कोण घरातून बाहेर निघायला मागत नाही. पूर्ण भूचं मार्केट थंड पडलंय. तर आम्ही आलो होतो बाईक घ्यायला वरती. मी आहे.
चष्मा बिष्मा लावलेला तर ओळखलंच नाही मी. पोरगा बरा आहे.
बरं आहे, बरं आहे.
आता पोरग काय काय बोलतो.
एवढा पाऊस पडतोय तो व्हाळाला पाणी किती आहे तुम्हाला दाखवतो थांबा. एवढा जबरदस्त रात्रीपासून पाऊस पडतोय. गणपती आलेलो म्हटलं कुर्ल्या वगैरे पकडेल आता मस्त, कुर्ल्या मासे कुर्ले घरी येऊन पकडेल, सगळं पकडेल म्हटलं. प्लॅनिंग होता खूप, खोईन मेन लावायचा प्लॅनिंग होता, फुल प्लॅनिंग करून आलो मुंबईवरून. पण पावसाने त्याच्यावर पाणी फिरलं. बघू शकता किती पाणी आहे, तुम्हाला दाखवतो थांबा व्हिडिओमध्ये. हे बघा पाणी किती आहे, पूर्ण गढूळ पाणी. एवढा पाऊस पडतोय, खूप पाऊस पडतोय नुसता, रात्रभर पाऊस पडतो आणि पाणी दिवसाला पण निवळत नाही मित्रांनो. हा मेन आमच्या वाडीकडे जोडणार रस्ता आणि तिथे पुढे गेल्यावर दुसरा व्हाळ येतो, तो तिथे संगम आहे व्हाळाचा. व्हाळ आहे, दोन व्हाळ आहेत, एक मागून आलाय इकडून वरतून आणि एक ह्या साईडने आलाय. त्या दोन्हीचं व्हाळ मिळून इथे मिळतो आणि इथून मग इकडे मग परत हे व्हाळाचं पाणी येतं. तिकडचं व्हाळाचं पाणी हे साफ आहे, म्हणजे मला वाटतं ते पूर्ण डोंगराचं पाणी आहे आणि हे भरपूर पाणी येतं, भरपूर गावातून येतं, त्याच्यामुळे गढूळ पाणी आहे.
हे बघू शकताय बघा, हे वरचं पाणी आहे ते निव्वळ आहे आणि हे गढूळ पाणी आहे, कारण हा फोर्समध्ये पाणी येत असेल ते पूर्ण मला वाटतं काटकळ भाग आहे, काटकळाचं पूर्ण पाणी येतो तो वरून येतो तो असं. हे बघा मोठा व्हाळ आहे, ह्याच्यात मिळतात मासे खेकडे सर्व मिळतात, पण आता काय करणार, पाऊसच एवढा आहे तर कसं पकडू शकत नाही मित्रांनो. थोडं पाणी कमी असतं तर मस्त मासे वगैरे पकडले असते, त्याचा ब्लॉग वगैरे दाखवला असता. आता मला वाटतं सासरवाडीलाच जाऊन तुम्हाला खेकडे मासे बघायला मिळतील. तिला जाईल तेव्हा तुम्हाला आता खेकडे माशाचे व्हिडिओ बघायला मिळतील, कारण आपला मेवणा आलाय तिकडे मुंबईवरून आणि तो एक्सपर्ट आहे पकडण्यासाठी. खेकडे वगैरे पकडा त्याला फुल नॉलेज आहे त्याला, आपल्याला तर नाही आहे, मेवण्याला फुल नॉलेज आहे. घरी येऊन माहिती आहे ना ते काळं वगैरे लावून मासे पकडतात, तसं त्याला पूर्ण नॉलेज आहे. तर आता तिकडेच जाईल तेव्हा, आता 2 दिवसांनी आमचा 5 दिवसाचा गणपती आहे, तिकडचं विसर्जन झालं की डायरेक्ट तिकडे जाणार गोवळात, मग तिकडचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील सासरवाडीचे. तर आता बघूया पुढे आज दिवसभरात काय होतं ते. आता सकाळचे 10 वाजलेत, दाढी वगैरे केली पण कारण इकडे लाईन होती, एकच दोन दुकान आहे त्याच्यामुळे गर्दी असायची, म्हणून आज सकाळच लवकर गेलो, पटकन मिळाला नंबर घेतला. चला आता पुढे जाऊया. चला मित्रांनो आता घरी आलोय मी आणि पाऊस पडतो, भिजलोय पूर्ण, आता आंघोळी करायला लागेल, दाढी वगैरे केली आहे. चला आपण आता गाडी देऊया, त्याची गाडी आहे त्याची गाडी देऊया आणि घरी जाऊया मित्रांनो. आता इथे गाडी देऊया आपण आणि जाऊया घरी. मस्त गाडी आहे, छान आहे, मजा आली चालवायला. तर मित्रांनो आमचं गाव कसं वाटलं तुम्ही कमेंट करून सांगा. ही आमची भात शेती आहे, म्हणजे आमची नाही, म्हणजे इकडच्या लोकांची कोणाची तरी असेल भात शेती आहे. आणि आजूबाजूला सर्व घरं दिसायला एकदम छान वाटतं तुम्हाला, कॅमेरामधून एकदम छान दिसतं, तसंच इथं पण आहे एकदम छान सुंदर असं दिसतं. मेमध्ये इकडे पूजा वगैरे होतात, मेमध्ये आले की तुम्हाला लुक दाखवेन मेमध्ये, आणि पावसाचा लुक दाखवतो. हे पूर्ण आहे ना, हे पूर्ण बुलबुलीत असते, पाय एकदम जपून टाकायला लागतो, मधूनच चालायला लागतं. तुम्ही साईडने चालायला नाही इकडून, नाही तर साईडने तर हे सरकणार. आणि कोण नवीन आला असेल आणि त्याला माहीत नसेल तर तो शेवाळवरून नक्की पडणार खाली. आणि हा बघा वाडा, पहिल्या ह्याच्यामध्ये गुरं वगैरे बांधत असतील, आता लाकडं वगैरे ठेवायला कामाला येतं, वाडा बोलतात त्याला. आता बघा वरून बघा, ही सर्व भात शेती वरून बघा कशी दिसते, भारी दिसतं ना. आता हे दिवाळीमध्ये तयार होणार. आता काय काय ते झाड ह्याला काय काय भाताला कणसं वगैरे आली आहेत आणि दिवाळीमध्ये हे कंप्लीट पिकणार एकदम. जेव्हा ऊन कडक पडतं ना तेव्हा पिकतं ते पूर्ण, तेव्हा भात कापणीला सुरुवात होते मित्रांनो.
पडवळ दाखवतो का, पडवळ. पडवळचं झाड कसं असतं, आपण खातो ना पडवळ मुंबईला. हे बघा, ह्याला पडवळ बोलतात. हे बघा, ह्याला पडवळ बोलतात. कारले वेगळे पण आहेत, आणि पडवळचंच झाड आहे. आणि आमचं घर हे बघा, हे आमचं घर. फ्रंटने लुक दाखवतो तुम्हाला घराचा. फ्रंटने लुक आहे. आणि माझा मुलगा दाखवतो काय करतोय बघूया. मोबाईलवर असेल अजून काय काम करणार. ए पार्थ, काय करतो? तर मित्रांनो, पावसाने खूप वैताग आणलाय आणि किती जाम पाऊस पडतोय बघू शकता. पार्थ आणि मी फिरायला गणपतीच्या पाया पडायला चाललाय वरती. सर्वांच्या घरी जावं लागतं पाया पडायला.
मला हात दिसतो.
बघा किती वाडीत फिरतोय, चिरमिरी चिरमिरी पाऊस आहे आणि सुट्टी फुल.
हात हात.
पाणी आलं, तुम्हाला दाखवतो. पार्थ बोलतो पाणी आलं, तुम्हाला दाखवतो, थांबा. हे पाणी आहे, एवढा पाऊस पडतोय, एवढं पाणी. फुल मजा घालवली आहे गणपतीची पावसाने. पाऊस तर नसता तर सगळे लोक बाहेर पडले असते घराच्या, मस्त माहोल बनला असता. पण काय
पाणी आलं बघ.
हे फार त्याला गायर बोलतात, गायर गायर.
काय?
चला दाखवतो तुम्हाला, वरती घर आहेत एकदम.
अम्मा बघ इकडे ना पप्पा, इकडे बघ पाणी आहे बघ, पाणी आला तुझ्याकडे.
हा इकडून वरती घर आहेत, चालत चालत चाललंय बघा, पुढे चालतायत सगळे. बघा
बाबा पुढे सगळे का चालतात.
इकडे पूर्ण भात शेती आहे, तुम्हाला भात शेती दाखवतो, थांबा. भात शेती
किती आहे किती
ही सगळी भात शेती आहे इकडे. इकडे
इकडून जाऊया आपण.
खूप वरती घर आहेत, 4-5 घर आहेत वरती. पाऊस पडतोय तर मजा आली असती, खूप मजा आली असती. चला आता व्हिडिओ करायला मिळत नाहीत, पण दाखवतो तुम्हाला प्रयत्न करून. चल चल
तिथं
किंवा पोरं. मित्रांनो बघा पाऊस किती पडतोय बघा. पार मोबाईल नाही पकडायला मिळत, काय नाही पकडायला मिळत. थांब थांब थांब, पार सोड. आणि इकडून पण पाणीच पाणी, पाणीच पाणी, इकडून पण पाणीच पाणी. बघा नुसता पाणीच पाणी.
गणपती जाऊ काय?
भिजलोय, पार भिजलोय मित्रांनो. ऐक,
हो.
पाणी कुठून कुठून, इकडून पाणी येत आहे, इकडून पाणी येत आहे. बघा, इकडून पाणी, या पाणीच पाणी, पाणीच पाणी.